आगमन शुभ होतं. सध्या फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत.
नक्कीच.
उत्तरेचा दरवाजा असला तरी दरवाजा कायम बंद आहे.
हं, हं.
दरवाजा तुम्ही उघडाच ठेवत नाही, तुमचं गुडलक, तुमचं भाग्य दरवाजात येऊन थांबतंय, पण दरवाजा उघडा ठेवू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला सेफ्टी डोअर पण लावायचा आहे, दरवाजा अतिशय आकर्षक करायचा आहे.
बरोबर. सर, एक अ, महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण घरातून आतमध्ये एंटर होतो त्यावेळेला शू रॅक असतो.
बरोबर बरोबर
आता अनेक वेळेला असं पाहायला मिळतं की घरात अ, जागा फार आपल्याला जसं आपण पाहतो की स्क्वेअर फीटनुसारच घर कमी असतं, त्यामुळे अनेक जण आपला शु रॅक बाहेर तरी ठेवतात किंवा मग अगदीच दरवाजाच्या मागे लावून ठेवतात.
कमी असते, हो हो करेक्ट, बरोबर, करेक्ट.
तर नेमका हा शु रॅक कुठे असावा आणि तो कसा असावा सर?
हो, खूप चांगला प्रश्न आहे. पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, चप्पल घरात आणायची नाही. चप्पल बूट जे काही आहे ते घराच्या बाहेर.
हं.
कारण काय होतं बघ, विकत घेतल्या चप्पल विकत घेतो, विकत घेतल्यापासून फाटस्तोर कधीही आपण चप्पल धुत नाही. कधीतरी पावसात गेली आहे, डबक्यात पाय गेला तर तेवढा शूज जरा थोडासा क्लिअर होतो. आपण सध्या फक्त स्पोर्ट्स शूज धुवू शकतो.
हं.
त्यामुळे चप्पल बूट जे तुमच्या घराच्या बाहेर पाहिजे, कारण रस्त्यावरून अनेक हजारो ठिकाणी आपण दररोज त्या चपलीद्वारे बुटाद्वारे गेलेलो असतो. त्याच्याबरोबर आलेले व्हायब्रेशन, जीवजंतू, वाईट शक्ती आपण घरात प्रवेश करतो.
बरं.
अनेक ठिकाणी तर बेडच्या खालून, म्हणजे सहा बेडरूम आहेत, सहा शू रॅक मी स्वतः बाहेर काढायला लावले. अनेक ठिकाणी अशी पद्धत आहे की बेडच्या खाली शूज आहेत.
हं, हं, हं.
इंडोरचा प्रश्न तर, पण आउटडोअर शूज जे आहेत ते देखील घरामध्ये केले जात आहेत.
हो, कारण काही वेळेस सर एकतर पाहायला मिळतं की थेट बाहेरून येऊन शूज घरामध्येच वापरले जातात.
डायरेक्ट. हो, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ही गोष्ट अलाउडच नाही आहे.
हं.
तुमचे चप्पल घराच्या बाहेर, कारण नकारात्मक शक्ती भरपूर असते.
बाहेर.
पूर्वीची गोष्ट आठवा, चप्पल चोरीला गेल्यानंतर आजी किंवा आजोबा सांगायचे चांगलं असतं चप्पल चोरीला जाणं म्हणजे तुमचं दुर्भाग्य निघून जातं, दारिद्र्य निघून जातं.
हं, हं. बरं. हं.
इतकी वाईट शक्ती त्या चपलीमध्ये असते.
हं.
त्यामुळे तुमचं शू रॅक घराच्या आत नकोय, बाहेरच ठेवायचं आहे.
हं, हं.
आणि असेल तर तुम्ही घराच्या ईशान्य दिशेत दरवाजा असेल तर ईशान्य दिशेत शू रॅक ठेवू नका. पश्चिमेला, दक्षिणेला किंवा वायव्य दिशेला शु रॅक नक्की ठेवू शकता. शु रॅक बंद पाहिजे, चप्पल ठेवण्याचं कपाट बंद पाहिजे, त्याला थोड्याशा तुम्ही झडपा ठेवू शकता. व्हेंटिलेशनच्या दृष्टीने क्लीन ठेवा. आणि चप्पल त्या शू रॅकमध्ये ठेवायच्या आधी बाहेरून आल्या आल्या दरवाजा बाहेर सोडायची, एक तास दोन तास त्याला हवा मिळू देत आणि मग नंतर शू रॅकमध्ये तुम्ही ठेवा, ज्याद्वारे ही निगेटिव्हिटी निघून जाते.
ठेवायला पाहिजे. हं.
आणि प्रयत्न करायचा की पूर्वी बघा सांगायचं आपल्याला की घरात येताना पाय धुवून यावं लागायचं, आता ती पद्धत बंद झाली आणि कारण शक्य पण नाही आहे.
हं, हं, हं. पद्धतच बरं.
त्यामुळे निदान त्या चप्पल त्या बूटला थोडं तरी पाणी कुठेतरी लावण्याचा प्रयत्न करा की निगेटिव्हिटी निघून जाईल त्यावरती.
बरोबर. किमान आणि सर शूज आपण काढल्यानंतर घरात आल्यावर तरी आपण पाय धुवू शकतो.
पाय धुणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे. स्वच्छता फार महत्त्वाची आहे वास्तुशास्त्राच्या नुसार. याविषयी आपण अधिक बोलणार आहोत, पण आपण आधी घेणार आहोत एक छोटासा ब्रेक. तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग.
ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोल-, बोलतोय वास्तुदोषावरील घरगुती साध्या सोप्या उपाययोजना आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करतायत वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख. अ, सर, आपण वास्तूविषयी इतकं छान बोलतोय, तुम्ही इतकी छान माहिती देताय.
हो, करेक्ट,
खरं तर, अ, प्रेक्षकांना तुमच्यापर्यंत पोहोचावं, अ, हे पण कुठेतरी आणि तुम्ही त्यांचे प्रश्न सोडवावेत हे खूप महत्त्वाचं आहे. तर, अ, तुम्ही वास्तू कन्सल्टन्सी कशी घेता आणि पत्रिका तुमची मार्गदर्शनाची पद्धत काय?
महत्त्वाचं, करेक्ट करेक्ट. आता यांना आप प्रत्येकाला वास्तू कन्सल्टन्सीसाठी ऑफिसला पुण्यातल्या माझ्या फोन करून नाव नोंदवावं लागेल.
हं, हं.
ऑफिसमधले नंबर्स आता डिस्प्ले होत आहेत. ईमेल करू शकता Vastu Balaji at the rate Gmail dot com.
हं, हं.
Vastu Tathastu dot com ही माझी वेबसाईट आहे. वास्तुतथास्तु माझा हा ट्रस्टेड ब्रँड आहे, रजिस्टर ट्रेडमार्क आहे. ऑफिस माझं लोकमान्य नगर, सदाशिव पेठ, पुणे, एस पी कॉलेजच्या शेजारी माझं ऑफिस आहे.
हं, हं.
ऑफिसमध्ये फोन करून तुम्ही तुमचं नाव नोंदवू शकता. तुमच्या घराच्या वास्तू व्हिजिटसाठी मी स्वतः येणार आहे. असिस्टंट, शिकाऊ कामगार कुणीही पाठवत नाही. प्रत्येक घर मी स्वतः येऊन बघतो. घरातला प्रत्येक कानाकोपरा चेक करून घरामध्ये नक्की काय प्रॉब्लेम आहे, अंतर्गत दोष आणि बाह्य दोष हे स्वतः मी येऊन बघतो.
हं, हं.
अपॉइंटमेंटनुसार यावं लागतं, थोडा वेळ लागतो, परंतु प्रत्येक ठिकाणी मला पोचायचं असतं आणि तुमचे ऑलमोस्ट जेवढे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी तुमच्या घराची मदत घ्यायची असते आणि माझ्या मार्गदर्शनाची आणि तुमच्या विश्वासाची, या तिन्ही गोष्टींची सांगड घालून आपण तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत.
हं.
तुम्ही ऑफिसला फोन करून नाव नोंदवू शकता. ऑफिसचा number nine eight double two double seven triple three six आणि वेबसाईट वास्तुतथास्तु डॉट कॉम. वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरून डायरेक्टली लॉग इन होऊ शकता आणि अपॉइंटमेंटसाठी नक्की नाव नोंदवा.
हं, हं. बरोबर. आपल्यासाठी एक अनुभवाचा फोन आलेला आहे. विवेक भावे आहेत दापोलीवरून. अ, विवेकजी बोला.
हां, बोला.
नमस्कार.
हां, नमस्कार.
बोला बोला बोला, येतोय आवाज तुमचा.
हॅलो. हां, काही नाही, मकरंद सर देशमुखांनी आमच्या इथे गेल्या वर्षभरापूर्वीच व्हिजिट केलेली होती आणि त्यांनी ज्या काही सूचना दिल्या त्यानुसार आम्ही घरामध्ये बदल केले, हॉटेलमध्ये बदल केले आणि त्यामुळे आम्हाला घरामध्ये आणि हॉटेलमध्ये खूप मोठा फायदा होऊ लागलेला आहे.
हां हां. हं, हं. छान.
त्याचप्रमाणे जे काही आमच्या किरकोळ अडीअडचणी होत्या त्या देखील दूर व्हायला लागलेल्या आहेत.
हं, हं.
त्यामुळे सर्व जे लोक जे आहेत टी व्ही बघतायत, कार्यक्रम बघतायत, त्यांना एक विनंती आहे की त्यांनी सरदेशमुख सरांची वास्तू व्हिजिट करून घ्यावी आणि योग्य मार्गदर्शन घ्यावं.
हं. खूपच छान. एक, अ, छान, अ, अनुभव सर यांनी इथे शेअर केला विवेकजींनी.
धन्यवाद. हो
अ, थोडंसं सांगू शकता सर या अनुभवाविषयी?
हो आता विवेक भावे यांचं जे रिसॉर्ट आहे ते सुरभी बीच रिसॉर्ट म्हणून आहे, दापोली मुरुड येथे.
हं, हं. हं, हं.
खूप सुंदर अनुभव आहे, तुम्ही नक्की तिथे जा.
आणि अतिशय छान ॲम्बियन्स आहे. त्यांचं एक वर्षभरापूर्वी त्यांची वास्तू कन्सल्टन्सी केलेली होती. त्यांच्या पश्चिम दिशेला समुद्र, पूर्वेचा एंट्रन्स आहे, उत्तर दिशेला भरपूर मोकळी जागा आणि उत्तरेचा त्यांच्याकडे एंट्रन्स आहे. तिथं जे जे काही बदल केले किचनमध्ये, त्यांच्या रिसॉर्टच्या रूम्समध्ये, तिथल्या प्रत्येक रूम ह्या वास्तूनुसार डिझाईन केलेले आहेत.
ओके.
तुम्ही स्वतः जाऊन तिथे अनुभव घेऊ शकता. कारण माणसामध्ये आणि बदल सांगितल्यानंतरनं जे विश्वासाने करणं ते देखील खूप महत्त्वाचं आहे. स्वतः विवेक भावे, त्यांच्या मिसेस आणि त्यांचे सगळे स्टाफ इतक्या पद्धतीने पूर्ण जे जे काही सांगितलं ते सगळं केलं आणि आजही त्या गोष्टी करतायत. त्यांच्या सौंनी परवा मी गेलो होतो तेव्हा मला सांगितलं की आम्ही त्या घरामध्ये झोपू शकत नव्हतो, कारण त्या ठिकाणी असे डेंगळे म्हणजे मोठ्या मुंगळे असे तिथं येत होते. त्यांना मिठाच्या पाण्याचा म्हणजे सॉल्ट ट्रीटमेंट मी त्यांना तिथे सांगितली आणि त्यांनी सांगितलं की गेले दहा वर्ष हा प्रॉब्लेम होता आणि तो सॉल्व्ह झाला. आम्ही मिठाचा आणि अजून एक दोन प्रकार तिथे केले की आता जमिनीवरती शांत झोपू शकतात, की तिथं ते जे काही किडे किंवा मुंग्या अशा येत होत्या ते आता क्लिअर झालेले आहेत.
अरे वा. हं, हं, हं.
हा पण अनुभव खूप छान आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, साध्या सोप्या उपाययोजनामध्ये आपल्याला मार्गदर्शन घेऊन आपण जेवढं करू तेवढं खूप तुम्हाला सुखसमृद्धी लाभणार आहे. हजारो क्लायंट्स आहेत की ज्यांच्या या सर्व छोट्या छोट्या मार्गदर्शनाने कल्याण झालेलं आहे. याचा फायदा प्रत्येकाने घेतला पाहिजे.
नक्कीच.
पण वास्तूचे उपाय तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने केल्याने तुम्ही चार पावलं अजून लवकर पुढे जाता.
हं, हं, हं.
प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो, प्रत्येक तज्ज्ञाचा उपयोग होतो, परंतु मार्गदर्शन घेतल्याने जास्त फायदा होऊ शकतो.
बरोबर. सर, आता जसं तुम्ही म्हणालात की इतके प्रॉब्लेम्स होते त्यांना, तुम्ही वास्तू व्हिजिट केली आणि ते कुठेतरी सॉल्व्ह झाले त्यांचे प्रॉब्लेम्स.
करेक्ट, बरोबर,
पण असे अनेक प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात येतात आणि आपण कुठेतरी निराश होतो.
करेक्ट.
तर अशा वेळेला मग आध्यात्मिक जीवनशैली कितपत फायदेशीर ठरू शकते?
खूप महत्त्वाची गोष्ट तू सांगितलीस. प्रत्येकाची आध्यात्मिक जीवनशैली खूप महत्त्वाची आहे. प्रत्येकाला तुम्ही प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायला शिका. असं कुठं असतं का, असं नाही आहे, आम्ही असंच करतो, माझा फक्त प्रयत्नांवर विश्वास आहे, मी काही मानत नाही, अजिबात असं म्हणू नका. ज्या परमेश्वराने तुम्हाला जन्माला घातलेलं आहे, आईवडिलांच्या आशीर्वादाने तुम्ही इथे डोळ्यांनी जग बघू शकताय, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवला पाहिजे. तुमची दररोज देवपूजा घरामध्ये व्हायला पाहिजे. विविध पद्धतीचे जे काही श्लोक आहे, स्तोत्र पठण आहे, तुम्ही रेग्युलरली हे म्हटलं पाहिजे. त्यामुळे घरामध्ये नाही म्हणायचं नाही, आरडाओरडा करायचा नाही. आध्यात्मिक तुम्ही जेव्हा राहता तेव्हा तुम्ही खूप मोठं उच्च पद करता. दरवर्षी घरामध्ये सत्यनारायण करणे, श्राद्धपक्ष करणे, तुमच्या दैनंदिन कुलधर्म कुलाचार जे आहेत, नवरात्र असतं, गणपती बसवणे, ह्या सगळ्या गोष्टी व्हायलाच पाहिजेत.
हं, हं.
मी आज अनेक घरामध्ये पाहतोय की ज्या ठिकाणी आध्यात्मिकता नाही तिथे प्रचंड त्रास आहे.
हं, हं.
रिसेंटली परवा तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, ते क्लायंट माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना विचारलं, तुम्ही घरामध्ये ते I T कंपनीत मिस्टर अँड मिसेस दोघं पण, तुम्ही घरामध्ये देवपूजा करता का? नाही, देव आहेत पण अनेक वर्ष पूजा नाही झालेली, कधीतरी मी संध्याकाळी दिवा लावतो.
अरे बापरे! हं, हं, हं.
स्तोत्र काही वाचता का? नाही, वेळच मिळत नाही.
मग कपाळी गंध तर विषय वेगळाच, एक उदबत्ती देखील घरामध्ये लावली जात नाही. मिस्टर अँड मिसेस म्हणलं हे तुम्ही का करत नाही? करायचं सगळं आमच्या डोक्यात हवं पण वेळच मिळत नाही. पण मग सकाळी आंघोळ होते, तुम्ही नाश्ता करता, तुम्ही सगळ्या प्रोसेस कंप्लीट करता, पण ज्याच्यामुळे तुम्ही, ज्या देवामुळे तुम्ही आज हे सुंदर आयुष्य बघताय त्याला ॲडजस्ट करू नका, नाही तर तो त्याची ॲडजस्टमेंट चालू करतो. त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक जीवनशैली खूप महत्त्वाची आहे. आणि सिम्पल सगळ्या गोष्टी, छोटी छोटी स्तोत्र आहेत, तुम्ही सकाळी गायत्री मंत्र घरात लावू शकता, म्हणू शकता, हनुमान चालीसा वाचू शकता.
हं, हं, हं.
यामुळे प्रगती मिळून टिकते. जो माणूस आज तुम्ही सर्व उच्च पदाची लोकं बघा, ही आध्यात्मिक आहेत आणि मिळवलेलं टिकवलं आहे, ती सगळी आध्यात्मिक लोकं आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळे आपल्याला ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
बरं आहे. सर, आपल्यासाठी महाराष्ट्राच्या बाहेरून एक फोन आलाय, केरळवरून एक फोन आलेला आहे पुष्पलता यांचा.
वा,
पुष्पलता, तुमचा काय प्रश्न आहे?
हॅलो, दक्षिण नैऋत्येला पाठीमागचा दरवाजा असेल तर काय हो त्रास होतो का?
हो, तुमचा
अच्छा, बरोबर. सर, आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊ. आपल्याकडे थोडासा वेळ कमी आहे. आपण
आणि आणखीन एक आहे.
बोला बोला.
हॅलो.
बोला बोला.
आणि टॉयलेट बाथरूम म्हणजे बाहेर कुठे असावं?
ओके, तुमचा दक्षिणेला एंट्रन्स आहे ना?
हां.
दक्षिण पश्चिमेला एंट्रन्स आहे,
एंट्रन्स नाही, उत्तर एंट्रन्स उत्तरेला आहे, पाठीमागचा दरवाजा.
पाठीमागचा दरवाजा पश्चिमे दक्षिणेला आहे.
पाठीमागचा दरवाजा आहे.
दक्षिण नैऋत्येला आहे.
सर, तुम्हाला काही विचारायचं त्यांना?
हो, केरळला तुम्ही कुठून बोलताय आता केरळमध्ये?
मलप्पुरम जिल्ह्यात.
बरं बरं बरं, ओके ओके, चल
हां.
बरोबर
धन्यवाद. मी तुमचा प्रश्नाचं नक्की उत्तर देईल.
बरोबर.
कॉल केला धन्यवाद.
पुष्पलता ताईंच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे, पण आपण तत्पूर्वी घेतो एक छोटासा ब्रेक. तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वास्तुदोषावरील घरगुती साध्या सोप्या उपाययोजना आपण जाणून घेतोय डॉक्टर मकरंद सरदेशमुख यांच्याकडून. सर, आता आपल्याला केरळवरून एक फोन आलेला होता पुष्पलता यांचा, तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर.
हो बरोबर. त्यांचा प्रश्न जो होता की पश्चिमेला दरवाजा आहे, मुख्य दरवाजा तुमचा उत्तर दिशेला, ही खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म.
तुम्ही भाग्यवान आहात की तुमच्या घराचा दरवाजा उत्तरेला आहे. त्यांचा प्रश्न होता की परसदार म्हणजे मागची बाजू ही पश्चिमेला येतं, तर पश्चिमेला दरवाजा असेल तर चालतो. फक्त एक बघा की मुख्य दरवाजासहित मागचा दरवाजा एका रांगेत नाही आहे ना, म्हणजे या दरवाजातून त्या दरवाजापर्यंत, त्यामुळे पश्चिमेचा दरवाजा असेल तर चालेल, परंतु तो दुपारी साधारणतः साडे अकरा ते एक साडेचार वाजेपर्यंत तो दरवाजा बंद ठेवा, कारण त्या ठिकाणी मावळतीचं जे ऊन आहे, दक्षिण पश्चिमेचा हा दरवाजा कायम त्यावेळेला बंद ठेवायचा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
सकाळच्या वेळामध्ये कामापुरता तुम्ही उघडू शकता.
बरोबर. सर, एक म्हणजे माणसाच्या आयुष्यात प्रॉब्लेम सुरू होण्याचं मुख्य कारण कुठेतरी पैशाशी निगडित असतं, फायनान्शियल खूप महत्त्वाचा प्रत्येकाच्या आयुष्यातलं, कारण कोणीही पैशाचा सोंग नाही आणू शकत.
फायनान्शियल, हो करेक्ट, नाही अडच,
त्यामुळे पैसे टिकण्यासाठी सर आपण काय साध्या सोप्या उपाययोजना सांगा.
आपण आधीच्या कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की तांब्याच्या डिशमध्ये पाच रुपयाचे एकवीस डॉलर ठेवायचे, त्यामुळे धनस्थैर्यता, पैसे टिकायला सुरुवात होऊन जातं. परवाच माझ्या ऑफिसला फोन आला होता, ते आंध्र प्रदेशमधनं बोलत होते. त्यांचं नाव होतं राजू म्हणून होते, तर एस राजू त्यांचं नाव. त्यांनी या गोष्टीचा उपयोग केला. मागच्या कार्यक्रमातून त्यांनी ज्या काही गोष्टी वापरल्या त्यामुळे त्यांची रिकव्हरी फास्ट झाली, थांबलेले पैसे आणि त्यांच्या घरात पैसे टिकायला सुरुवात झाले. आणि त्यामुळे त्यांनी आंध्र प्रदेशमधली माझी वास्तू व्हिजिट तिकडची फिक्स केली की सर तुम्ही सांगितलेल्या या उपायामुळे आमचे इतके प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, जर प्रत्यक्ष आला तर काय होऊ शकतं. त्यामुळे या पद्धतीचा छान वापर करता येतो. आता आपण घरात पैसे यावे टिकावे यासाठी हे पाच रुपयाचे एकवीस डॉलर केले. आता आपल्याला काय करायचं की पैसे येणारी दिशा ही उत्तर दिशा आहे. या शुभ दिशेची ऊर्जा जर कशामुळे खंडित झाली असेल, अनेक वेळेला काय होतं की उत्तर दिशेला भिंत येते, खिडकी नसते, उत्तरेला टॉयलेट असतं, ईशान्य दिशा बंद आहे, ईशान्येला भिंत आली आहे, तर यावरती वास्तू व्हिजिट करून आपल्याला उपाययोजना करता येतात. परंतु तुम्ही साधी सोपी एक गोष्ट काय करू शकता, धन आगमन आणि पैसे येण्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही असं एक चांदीचा बाऊल तुम्ही घ्या. हा जो चांदीचा बाऊल आहे, हा चांदीचा बाऊल तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर आणि ईशान्य दिशा या ठिकाणी ठेवा. जिथे जागा मिळेल तिथे तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर शोकेस असेल किंवा तिथे कपाट असेल किंवा उत्तर दिशेला तुम्ही ठेवू शकता. आणि त्यामध्ये हे असे कल्चरल मोती विकत मिळतात. हे मोती तुम्ही त्या बाऊलमध्ये ठेवायचे. आता मी प्लास्टिकच्या पिशवीत दाखवतोय, परंतु हे ओतून यामध्ये असे ठेवायचे. मोत्यानी आणि तांदळानी भरून हा जो चांदीचा बाऊल आहे तो उत्तर दिशेमध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे उत्तर दिशेला कुबेर स्वामी आहे, त्याचं रत्न मोती आहे. उत्तरेला चंद्राची शीतलता आहे, चांदी हे शीतलतेचं प्रमाण आहे आणि चंद्राकार म्हणजे गोलाकार आपल्याला चांदीचं भांडं पाहिजे. तुम्ही छोटी वाटी ठेवू शकता, पेला ठेवू शकता, तांब्या चालणार नाही, चौकोनी चालणार नाही. चंद्राकृती चांदीचं भांडं हे उत्तर दिशेला ठेवायचं. त्यामध्ये तांदूळ आणि मोती एकत्र करून ठेवायचे आणि तुम्हाला याचा इफेक्ट लवकरात लवकर दिसायला सुरुवात होऊन जाईल की हळूहळू घरामध्ये पैसे यायला सुरुवात झाले, छान छान गोष्टी होत आहेत. काही शक्य नसेल तर मोत्याची माळ देखील तुम्ही तिथे लावू शकता.
लावू शकतो.
त्याचबरोबर तुम्ही उत्तर दिशेला पांढरा रंग देऊ शकता. पांढऱ्या रंगाचं एलिमेंट जलतत्व आहे, पाणी ठेवू शकता, संगमरवर ठेवू शकता. उत्तरेची भिंत पांढरी करू शकता, पांढरे तुम्ही पडदे लावू शकता. उत्तर दिशेमध्ये जलतत्वाचं अधिष्ठान असल्यामुळे तुम्हाला फायनान्शियली सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग होतील. अशा या साध्या सोप्या उपायामध्ये याला कोणतीही पूजा करायची नाही आहे किंवा काही नाही आहे, फक्त आपल्याला उत्तर दिशेमध्ये मोती आणि तांदूळ चांदीच्या वाटीमध्ये भरून ठेवायचे आहेत.
तांदूळ. बरोबर आहे. पण सर किती म्हणजे किती प्रमाणात किती मोती घ्यायचेत वगैरे असं काही आहे?
हो, आता ही रत्न तशी महाग आहेत, यामध्ये कमीत कमी वीस एकवीस तरी मोती असावेत.
हं, हं.
अकरा मोती ठेवू शकता. आज घरामध्ये जवळपास एक दोन मोती असतात, त्यांनी सुरुवात करा, हळूहळू वाढवत चला.
बरोबर.
याचा परिणाम खूप चांगला होतो की घरामध्ये धन आगमन.
हं, हं.
ईशान्य दिशेमध्ये जेवढे मोती भरून ठेवाल तेवढं तुम्हाला शांतता, शीतलता. म्हणजे काय होतं, काही अग्नितत्व ईशान्य उत्तरेला आल्यामुळे तिथली दाहकता अग्नीची वाढते.
हं, हं.
त्याला शीतल देण्यासाठी उत्तरेला जलतत्वाचं अधिष्ठान वाढवण्यासाठी आपल्याला चांदी, मोती, तांदूळ, पाणी, पांढरा रंग, कमी वजन अशा सगळ्या गोष्टी करून तिथली ऊर्जा जी लॉक झाली आहे, अनलॉक ऊर्जा लॉक झालेली आपल्या अनलॉक करायची आहे.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे घरामध्ये हळूहळू या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होऊन जातात.
बरोबर.
आणि तुम्ही देखील प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे की तांब्याच्या डिशमध्ये पाच रुपयाचे एकवीस डॉलर घरामध्ये ठेवा, ते देवघरामध्ये ठेवायचे दक्षिण भिंतीला मागच्या कार्यक्रमात सांगितल्याप्रमाणे, आणि त्याची पूजा दररोज करू शकता किंवा नुसतं ठेवून फुल वाहा, हळूहळू तुम्हाला त्याचे छान परिणाम मिळतील.
हं, हं. हं, हं. बरोबर. सर, आता आपण पांढऱ्या रंगाविषयी बोललो. पांढरा रंग हा पॉझिटिव्हिटी, चांगली एनर्जी आपल्याला देतो.
बरोबर. हो, करेक्ट.
तसंच त्या उलट काळा रंग जो असतो तो निगेटिव्हिटी आपल्याला देतो, निगेटिव्ह एनर्जी असते.
हो, येस, निगेटिव्ह एनर्जी.
तर काळा रंग का वापरू नये आणि जर सर वापरला तर त्याचे काय परिणाम होतात?
काळा काळा रंग खरंच वापरायचा नाहीये. काळा रंग वापरणं कमी करा. आयुष्यातल्या काळ्या घटना तुमच्या बंद होऊन जातील, नको त्या गोष्टी कमी होऊन जातील. काळी पर्स, काळी पॅन्ट, काळा शर्ट, काळा शूज, काळं पेन, काळं पेन वापरणं देखील बंद करा. तुमची शाई ही ब्ल्यू पाहिजे, पेन काळं असलं तरी चालतं, पण इंक जी आहे ती ब्ल्यू पाहिजे. जी तुम्ही काळ्या शाईनी जे जे काम करता ते कधीही पुढं जात नाही, कारण तिथे दगड म्हणजे रॉक एलिमेंट येतं. काळा रंग हा निषेधाचा आहे. बघा, आपण उन्हाळ्यामध्ये छत्री काळी घेऊन जातो, पावसाळ्यात छत्री काळी घेऊन जातो, पण उन्हामध्ये पांढरी छत्री घेऊन जातो, कारण तो उष्णता खेचणार आहे, निगेटिव्हिटी अब्झॉर्ब करणारा काळा रंग आहे.
काळी घेऊन जातो. हं, हं.
तुम्ही जर शर्ट पॅन्ट काळा घालून गेल्यानंतर ऑलमोस्ट सर्व निगेटिव्हिटी तुमच्यावरती येते, त्यामुळे काळा रंग.